छान असा छोटा छोटासा मस्त. गोड. गायांना शेळ्यांना गोचिड झाल्यावर धुवून काढायचे शेळ्या गाया आणि साबण लावून द्यायची वरून, रात्रीतून ते गोचिडे ना गळून जातात. घड्याळात वाजलेले आहेत 12 आणि मी खूप सुंदर अशी थंड थंड पाण्याने आंघोळ केलेली आहे आत्ताच. तर आज खूप उशिरा उठले होते, 8 साडेआठला उठले होते आणि आज सगळं उशिराच चाललं आहे. तर आत्ताशी एकदम गार पाण्याने आंघोळ केली आणि आता अजून जेवण करायचं आहे. तर स्वाती काय करते बघूया आपण. काय केली भाजी? पिठलं चटचट
थोडं पिठलं.
पापड. हां, मस्त पिठलं केलंय गरम गरम स्वातीने. तर आज बराच वेळ गेलाय काम आवरायला. कालचा कार्यक्रम होता तर बरंच राडा पडलेला होता, तर दोघींनी आवरलंय. आणि आता चला, बाई गेलेली आहे तिकडं धबधब्यावर मोटरीवर करडं धुवायला. तर तुम्हाला दाखवते ती आता काय काय करते ती.
या कपड्याचा हाल करतात तिथं काय?
तर इथं बाईच्या शेळ्यांना झालेले आहेत गोचीड आणि इथं साबण लावून आंघोळ घालते ती छान अशी शेळ्यांना. कोणती साबण आहे ग ही? काय शूट आउट, शूट आउट नाव आहे या साबणीचं. गायांना शेळ्यांना गोचीड झाल्यावर धुवून काढायचे शेळ्या गाया आणि साबण लावून द्यायची वरून, रात्रीतून ते गोचिडे ना गळून जातात. आणि काय आता इथं शेळी पाण्यात उभा राहिली. बहिणी सगळ्या शेळ्या धुतल्यात आज, गोचिडची साबण लावली त्यांना. शेळ्यांना पण भारी वाटतंय उन्हात. मस्त असा पेरू दिसलाय मला, मस्त भारी. तर तोडणार आहे आता पेरू जेवणाबरोबर खायला.
पेरू खाय ना, किती पेरू आहे तिथं?
कुठं आहे?
ते पेरू.
दुसऱ्या पेरूला आहे का अजून? इथं पण या पेरूला पेरू दिसलेत मला. लाईट गेली काय ग? अय्या मस्त भारी हो ही पिकलेला. ओय काय भारी, मस्त पेरू. पेरूला मस्त पेरू सापडले. आता हे दोन पेरू जेवणासंग खायला घेऊन जाते. आणि हा एक पेरू छान असा छोटा छोटासा मस्त गोड.
चला आता जेवायला. चला आता चालले शेतात. विळा पण आहे माझ्या हातात. तर आता मस्त आपल्याला कणसं काढायचे आहेत हुरड्याला. तर आता खूप दिवसाचा असा हुरडा खायला मिळत नाही आणि आता हुरड्याचे कणसं दिसले छान, तर मी आता काढायला चाललेले आहे हुरड्याचे कणसं. तर चला तुम्हाला दाखवते. खास म्हणजे ज्वारीचा हुरडा नाही हा, तर जनावराच्या चाऱ्यासाठी खोंडी असती, तर हा चारा असतो एक आणि ज्वारीसारखेच कणसं येतात त्याला, तर त्या चाऱ्याचा हुरडा आहे हा. काल भैयाने पाणी दिलं इथं घासाला, पाय फसायला लागलेत. अशा पद्धतीने खोंडी ही आणि असे कणसं आलेले आहेत याला, ज्वारीसारखेच दाणे भरले त्याच्यामध्ये. तर आता ही हुरड्यात आहेत सध्या. तर ही कणसं मी काढणार आहे ही खुंडीचे हुरडा करण्यासाठी. तर चला मी काढून घेते आता कणसं, कारण इथं आता कॅमेरा धरायला कोण नाही, तर कणसं काढून घेते अगोदर. तेव्हा अशा पद्धतीने निघतोय हा हुरडा. लय भारी कणसं आहे, एकदम जवळून दाखवते तुम्हाला, मस्त आहे. तर हे ज्वारीसारखंच एक धान्य असतं आणि ही खुंडी आहे. तर या खुंडीच्या भरपूर अशा कापण्या होतात आणि उन्हाळ्यामध्ये जनावरांना खाण्यासाठी हे कामं येत असतं. आणि याला आहे ना ज्वारीसारखंच एकदम दाणे येतात आणि हुरडाही खूप छान लागतो त्याचा. तर ह्या हुरड्याच्या आपण धपाटे करत असतो, तर मी पण करणार आहे याचे धपाटे. तर खूपच मस्त बाई पण आलेली आहे मला आता कणसं काढू लागायला. <laughs> तर ती घास कापत होती, तर आता कणसं काढू लागायला आली मला. तर बरंच असं पक्ष्यांनी खाल्लेले आहेत हे, तर थोडे थोडे आहेत दाणे याला. तर चला आता मी पण बाईला थोडेसे काढू लागते आणि मग तुम्हाला दाखवते. भाजायचे का हे? भाजून मग वाळायला घालायचे का? तर हे कणसं थोडेसे असे होरपाळायचे चुलीवर आणि मग त्याचे असे बारीक बारीक हे करून आणि मग उन्हात वाळायला घालायचे. वाळल्यावर मग ते चोळायचे दगडाने, आपण हुरडा करतो तसं चोळायचे आणि मग त्याचा सळासळा असा हुरडा निघतो. तर मी आज तुम्हाला सर्व दाखवते हे. चला.
काल शेतात पाणी दिलंय तर चिखल पहा. वाव, चप्पलचे बूट झालेत.
त्याला काय एक जा.
तर आता अशा पद्धतीने आपण आता हे कंस आहे ना होरपळून घेऊ, याच्यावर आकटी करू याची. थोडे थोडे आपले भाजून घ्यायचे आणि मग नंतर त्याच्या उरुळ्या करून आणि वाळायला घालायची उन्हामध्ये. तर खूप छान सळासळा असं आपलं आता हे हुरडा बाहेर पडणार आहे. तर हे सगळे मी आता पसरून देते याच्यावर. बाई अजून आणती याच्यावर टाकायला गबाळ. असं पसरू ना ग. हां.
याच्यावर तव्यावर कढईत आणि त्याच्या लाया होत्या ना, आणि मग त्याचे होते ठाव.
थालपीठ मस्त होतं.
हा.
ज्वारी ते सगळ्या डाळी एकत्र करून त्याचे पण भारी थालपीठ लागते.
हा, होते ते.
हां, पण हे खासच लागत आहेत ना, आहे का नाही? चला आता याला जाळ घालते मी.
वरून टाकू कशी का नको वर पळते जरा.
<laughs>
येडीवाकडी वर पळली का?
जुने लोकही अशाच पद्धतीने हुरडा करायचे बरं का, आणि त्यावेळी खूप ज्वाऱ्या राहायच्या, तर खूप असे हुरडा करून ठेवायचे लोक आणि चवदार असं थालीपीठ खायचे. तर आता मिळत नाही जास्तीत जास्त, तर अशा पद्धतीने आपण करू शकतो. तर बहिणी मला इथं करून दिलेला आहे आज हुरडा. तर चला तुमच्याबरोबर मी शेअर केला आहे. तर आता ही कंस भाजल्यावर आपल्याला गार होऊ द्यायचे आणि त्याच्या उरळ्या करायच्या. उरळ्या म्हणजे ते कंस तोडायचे आणि वाळायला घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी केलेला आहे खोंडी ज्वारीचा हुरडा.
तर ज्यावेळेस मी धपाटे करीन ना त्यावेळेस मी तुमच्याबरोबर जरूर शेअर करीन आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये. तर चला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत आहे. तर चला आता तर अशा पद्धतीने आता हे भाजलेत मस्त दाणे कणसाचे. हे आपल्याला आता ह्या आकटीमधून बाजूला करायचे आणि मस्त असे उन्हामध्ये वाळायला घालायचे.
म्हणजे ते घाम घाम गळतोय
लईच ऊन आहे, लईच उष्णता आहे येड्यावानी.
म्हणून घास काढला मी.
काय कणस आपण आता हे सर्व घमेल्यामध्ये अशा पद्धत गोळा करून घेऊ. एवढं घमेलं गच्च भरलेलं आहे आपलं कणसाने. तर या कणसाच्या अशा पद्धतीने आपल्याला उरुळ्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे ही सर्व कणसं आपल्याला तोडून घ्यायचे आहेत आणि छान असे उन्हात वाळवून आणि मग आपल्याला हे लाकडाने किंवा एखाद्या दांड्याने कुटायचे आहेत. तर खूप छान असा हुरडा तयार होतो. तर मी ह्या हुरड्याचे धपाटे तुमच्याबरोबर जरूर शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि आता चला दाखवत भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.